नमस्कार, मी शुभांगी Maratha Darbar या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने दुधी भोपळ्याची भाजी बनवतो. आज मी तुमच्यासोबत अशीच झटपट होणारी दुधी भोपळ्याची भाजी शेअर करणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भाजी बनवण्यासाठी हे पहा, या ठिकाणी मी हा मध्यम आकाराचा कोवळा असा दुधी भोपळा घेतलेला आहे. सुरुवातीला या भोपळ्यावरची ही जी जाड साल आहे ती पूर्णपणे काढून टाकायची. हे बघा, या भोपळ्यावरची पूर्णपणे मी साल काढून टाकली आहे. आता या भोपळ्याचा मागचा पुढचा थोडासा भाग कट करून याच्या बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या. या भोपळ्यामधील आतमधील पांढरा थोडासा भाग काढून या भोपळ्याच्या मी अशा चौकोनी बारीक बारीक फोडी करून घेतल्या आहेत. या भाजीसाठी लागणारं साहित्य आपण बघूयात. एक मोठा लसूणचा गड्डा सोलून घेतला आहे, थोडीशी कढीपत्त्याची पाने, सात आठ हिरव्या मिरच्या आणि थोडेसे जिरे. हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये टाकून बारीक असं याचं वाटण करून घ्यायचं. भाजी बनवण्यासाठी आपण वळूयात गॅसकडे. त्यासाठी मी गॅसवर एक कढई तापत ठेवली आहे. त्यामध्ये भाजीसाठी तेल दीड पळी हे टाकून घेतलं आहे. तेल चांगलं तापलं की यामध्ये फोडणीसाठी मोहरी टाकून घ्यायची. मोहरी तेलामध्ये छान अशी तडतडली की यामध्ये यामध्ये आठ ते दहा कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची. कढीपत्ता ही तेलामध्ये छान असा तडतडला की यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. हळदीचा कच्चटपणा दूर झाला की यामध्ये आपण जे मिक्सरमध्ये वाटण केलेलं होतं ते वाटण या तेलामध्ये टाकून घ्यायचं आणि हे वाटण तेलामध्ये चांगलं असं मिनिटभर परतून घ्यायचं. यामधील हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. हे वाटण मिनिटभर तेलात चांगलं परतल्यानंतर या ठिकाणी मी ही हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ही डाळ मी दोन तास पाण्यात भिजत ठेवली होती. यामधील पूर्णपणे पाणी काढून टाकले. ही डाळही या कढईमध्ये टाकून घ्यायची. ही डाळ या लसूण मिरचीच्या वाटणामध्ये चांगली अशी दोन मिनिटं परतून घ्यायची. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा धने पावडर टाकून घ्यायची. ही डाळ या वाटणामध्ये व्यवस्थित परतल्यामुळे आतपर्यंत या डाळीमध्ये मसाला व्यवस्थित असा मुरला जाईल. नंतर यामध्ये चिरून घेतलेल्या भोपळ्याच्या फोडी टाकून घ्यायच्या. या भोपळ्याच्या फोडी मी पाण्यातून वगैरे अजिबात काढलेल्या नाहीत. या फोडी या मसाल्यामध्ये चांगल्या अशा परतून घ्यायच्या.
सगळ्यात शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकल्यानंतर मिनिटभर ही भाजी चांगली अशी परतून घ्यायची. ही भाजी शिजवण्यासाठी आपण अजिबात पाण्याचा वापर करणार नाही. आता या भाजीवर खोलगट असं ताट ठेवून या ताटामध्ये पाणी टाकून घ्यायचं. भाजीमधील तेल आणि आपण ताटावर जे पाणी टाकू त्या पाण्यामुळे कढईत वाफ तयार होते आणि त्या वाफेवरच ही भाजी छान शिजल्या जाते. आठ ते दहा मिनिटांनंतर ताट उघडून आपण बघूयात भाजी आपली शिजली की नाही. त्यासाठी या भोपळ्यामधील कुठली एक फोड घेऊन हाताने आपण ही स्मॅश करून पाहूयात. हे बघा, ही फोड सहज दबल्या जातीये, आपली भाजी शिजून तयार झालीये. भाजी पूर्णपणे शिजल्यानंतर या ठिकाणी मी एक वाटी ओलं खोबरं घेतलं आहे. हे खवून घेतलं किंवा मिक्सरला काढून घेतलं तरी चालेल. या ओल्या खोबऱ्यामुळे खूप छान टेस्ट येते भाजीला. हे या भाजीमध्ये टाकून चांगली भाजी अशी मिक्स करून घ्यायची. आपली तयार झालेली भाजी आपण आता काढून घेऊयात. डाळ टाकून दुधी भोपळ्याची भाजी तुम्ही करतच असाल, पण एकदा या पद्धतीने वाफेवर आणि ओलं खोबरं टाकून भाजी एकदा करून बघा, चवीला खूप छान लागते आणि झटपट तयार होते. तुम्ही ही भाजी टिफिनसाठीही देऊ शकता. तुम्हाला ही भाजी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.